नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तशी दररोज कामांची सुरुवात स्वयंपाकापासून होते, पण आज आषाढी एकादशी असल्यामुळे मुलांना सुट्टी आहे आणि त्यामुळे आज क्लिनिंगपासून सुरुवात झालेली आहे. तर आज आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा आमचा बाहेरचा पॅसेज आहे आणि तो दररोज तर मी असा धुवत नाही, पण असं सणवार असला वगैरे की धुते किंवा खूप जास्त घाण झाला तर धुते, नाहीतर साधा मॉपने पुसून घेत असते. तर आत्ता फरशी पुसत आहे, तर त्यासाठी बघा मी हे कडुनिंबाचं आणि मिठापासनं जे लिक्विड बनवलं होतं तेच इथे यूज करत आहे. या लिक्विडमुळे माशा कीटक वगैरे तर येतच नाहीत, सोबत आपल्या घराची जी निगेटिव्ह एनर्जी असते ना तीसुद्धा बाहेर जाते. आज जरा कामं फास्टमध्ये आटपायची आहेत, कारण आज पुन्हा अकोल्याला जायचं आहे. कारण दोन दिवसापूर्वी जो बेड आम्ही सिलेक्ट केला होता तो काही कारणाने म्हणजे कॅन्सल झालेला आहे. तर पुन्हा आज बेड पाहायचा आहे, सोबत त्यावरची गादी पण बनवून घ्यायची आहे. तर आज मुलांनाही सुट्टी आहे, तर हे बोलले आजच जाऊ आपण. काल जाणार होतो पण वेळेवर यांची ड्युटी आल्यामुळे मग कॅन्सल झालं. तर त्यामुळे आज मला पटपटपट सर्व कामं आटपायची आहेत आणि अकोल्याला जायचं आहे, कारण दोन तीन दिवसापासून सतत पाऊस पडत आहे आणि आभाळ तर आजही खूप गच्च आहे. त्यामुळे मग लवकर संध्याकाळचं कसं पाऊस येतोच येतो, त्यामुळे मग संध्याकाळच्या आधी रिटर्न आलं पाहिजे म्हणून लवकर जाणं गरजेचं आहे. तर इथे अगदी साधीशीच रांगोळी आज मी टाकणार आहे. माझी तर इच्छा होती छान मोठी रांगोळी टाकायची, पण म्हटलं जाऊ देत, आपल्याला वेळ होईल आणि जास्त वेळ झाला की मग आरोहीच्या पप्पांची चिडचिड चालू होईल, त्यामुळे म्हटलं नको. आणि इथे खूप घाईघाईत आणि कॅमेरामॅन इथे आरोही बनलेली आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल खूप जास्त कॅमेरा हलतो आहे. सो चला इथे माझी रांगोळी पण आता आटपत आलेली आहे. मी छान विठोबा काढायचा इथे प्रयत्न केलेला आहे, पण आरोहीला काही हा विठोबा आवडलेला नाही. तर प्लीज तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगाल की विठोबा मला ड्रॉ करता आलेत का नाही ते. आणि दरवेळेस मला अशा काही रांगोळी काढायच्या असल्यानं तर मी आधी म्हणजे खडूने आखून घेते आणि नंतर काढते, पण आज घाई असल्यामुळे मी अगदी फ्री हँड सरळ रांगोळी भरायला सुरुवात केली. आणि त्यानंतर देवपूजा करायची होती, तर आधी देवाचे भांडे सर्व क्लीन करून घेतले. आणि आता या लिक्विडमुळे काय होतं, भांडे क्लीन करणं अगदी इझी होतं, त्यामुळे कंटाळा अजिबात येत नाही. देवपूजेच्या आधीसुद्धा लगेच भांडे क्लीन करू शकतो. नाहीतर आधी असं असायचं की काही सणवार असायचा तर आदल्या दिवशी सर्व रेडी करून ठेवावंच लागायचं, कारण वेळेवर खूप घाई व्हायची आणि हात पण खराब व्हायचे, तर चिडचिड व्हायची, कपडे वगैरे खराब व्हायची भीती असायची. पण या लिक्विडमुळे कसं अगदी इझिली पाच मिनिटात सर्व भांडे क्लीन होतात. अगदी पूजेच्या पाच मिनिटं अगोदर मी ही भांडी घासायला घेतलीत आणि वेळेवर क्लीन झालीसुद्धा. आणि मी आज फक्त पूजेचीच भांडी क्लीन केली, अदर किंवा जी एक्स्ट्राची भांडी आहेत ना ते वगैरे नाही क्लीन केलीत. फक्त गंगाळ, तांब्या आणि घंटी, दिवा वगैरे एवढंच क्लीन केलं. आणि त्यानंतर लगेच पूजा करायला सुरुवात केली. आणि इथे तुम्हाला जास्तच व्हाईट दिसत असेल, कारण खिडकीतून खूप सारं ऊन येत होतं आणि त्यामुळे आणि ते मो कॅमेऱ्यावर पडत होता I think, त्यामुळे खूप जास्त उजेड दिसत होता. आणि इथे मी पंचामृत तयार केलं होतं देवांची आंघोळ घालायला. आणि तसं तर पूजा दररोज आंघोळ के केलं की लगेच करायला पाहिजे, पण रोजचा आपला रुटीन कसा शाळेमुळे आता भरपूर चेंज झालेला आहे, त्यामुळे पूजा ही नंतर करावी लागते, आधी स्वयंपाक करावा लागतो मुलांमुळे. पण पूजा कशी लवकर केली ना सकाळी तर घर अगदी फ्रेश होतं. म्हणजे स मला तर सर्व कामं झाल्यासारखी वाटतात, म्हणजे पूजा झाली एकदाची की. तर सर्वांना इथे धूपबत्ती वगैरे कापूर वगैरे देत आहे मी. आणि आता चला मी तुमच्यासोबत छान अशी चिंचेची आमटीची रेसिपी शेअर करते. त्यासाठी आपल्याला काही शेंगदाणे लागणार आहेत, हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि चिंच. तर चिंच मी सकाळीच भिजायला ठेवली होती आणि इथे मी पाच सहा मिरच्या, म्हणजे आपल्या चवीनुसार जितक्या प्रमाणात आपल्याला तिखट खायला आवडतं त्या प्रमाणात मिरच्या घ्या तुम्ही. आणि शेंगदाणे, मिरच्या आणि थोडंसं अद्रक असं मस्त मिक्सरमधनं फिरवून घ्या. आणि चिंच पण मी आज मिक्सरमधनंच फिरवून घेतली. आणि त्यानंतर ती आपली मोठी चाळणी असते ना, त्यानं व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. चहाच्या गाळणीत कसं अडकतं आणि लवकर गाळल्या जात नाही, पण या मोठ्या गाळणीने लगेच गाळल्या जातं. तर बघा इथे माझी चिंच पण आता गाळून झाली. ही आमटी भगरसोबत, साबुदाण्याच्या उसळीसोबत तोंडी लावायला खूप छान वाटते. आणि आईंना साबुदाण्याची उसळ चालत नाही, त्यांचं पोट दुखतं, त्यामुळे मी इथे भगर पण बनवणार आहे. तर भगरसोबत तर खूपच छान लागते. तर काही नाही, बनवायची पद्धत अगदी सोपी आहे. तेलामध्ये फक्त जे आपण शेंगदाणे आणि मिरच्यांचं वाटण जे मिक्सरमधनं काढलं होतं ते छान तेलात होऊ द्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर जे चिंचेचं पाणी आपण केलं होतं ते त्यामध्ये ॲड करायचं आणि चम्मूटभर सॉरी चम्मचभर मीठ ॲड करायचं आणि छान त्याला दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या. आणि इथे बघा मी उसळ बनवायलाही सुरुवात केलेली आहे. माझी अशीच सोबत सोबत कामं चालू असतात, म्हणजे वेळ कमी लागतो या कामांना.
आणि उसळमध्ये ना एक दीड चम्मच तूप घालून बघा, उसळ खूप मस्त मोकळी मोकळी होते आणि त्याचा स्वादही खूप छान येतो. तर माझी उसळ पण इथे रेडी आहे आणि इथे माझी मस्त आमटी पण रेडी आहे. आणि त्यानंतर बघा लगेच आम्ही नाश्ता केला आणि निघालोत अकोल्याला जायला. आणि आभाळ इतकं गच्च आलेलं होतं, त्यामुळे माझी अजिबात इच्छा नव्हती. म्हटलं उद्या वगैरे जाता येईल, पण उद्या यांची पुन्हा सकाळचीच ड्युटी असल्यामुळे मग शक्य झालं नसतं. त्यामुळे आम्ही इतक्या आभाळातच निघालो, कारण तसंही तीन चार दिवसापासून सतत आभाळ आहे पण सतत पाऊस नाही आहे. त्यामुळे मग रिस्क घेतली आणि निघालोत. पण वातावरण इतकं छान होतं बाहेरचं आणि सर्वीकडे हिरवळच हिरवळ होती आणि छान अगदी फ्रेश वाटत होतं. आणि जो फर्निचर मॉल होता जिथे आम्हाला जायचं होतं तो आईच्या घरापासून जवळच होता आणि आम्हाला हेही माहीत होतं चिऊ आलेली आहे घरी. सो मुलांचा हट्ट होता की आम्हाला चिऊला भेटायला जायचंच आहे. त्यामुळे मग आम्ही आधी आरोहीला आणि पिऊला घरी सोडलं. म्हटलं तितकाच वेळ ते चिऊसोबत खेळतील आणि आम्ही दोघंच फर्निचर मॉलमध्ये गेलो. पुन्हा जो बेड होता तो सिलेक्ट केला आणि त्यानंतर पुन्हा मी मग घरी आली आणि बराच वेळ आम्ही छान चिऊसोबत खेळलोत. आरू पिहू तर खूपच खुश होते, कारण मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो तेव्हा चिऊ नव्हती, त्यामुळे मुलांचा हट्टच होता की आम्हाला जायचंच म्हणून. तर आता काम आटपून मी पण इथे आली. मी पण बराच वेळ बराच वेळ म्हणजे फक्त एक ते दीड तासच आम्ही थांबलोत. चिऊसोबत भरपूर खेळले तेवढ्या वेळातच मुलं. आणि कितीही दिवसांनी भेटलं ना तरी पण चिऊ अगदी म्हणजे हसतच जवळ येते, असं अनोळखी म्हणून तिला वाटतच नाही आणि छान खेळते मुलांसोबत. आणि आरू पिहू खूप जास्त दंगामस्ती करत होते आणि त्यांचा आवाज बाहेर गेला. आणि बघा बाजूच्या ज्या काकू मावशी आहेत त्यासुद्धा मला भेटायला आल्या. प्रत्येक वेळेस गेले की भेटायला येतातच. आणि ही माझी मामे बहीण आहे तीसुद्धा आली. आणि ह्या ज्या मावशी आहेत ह्या तर प्रत्येक वेळेस येतातच येतात मी गेली की भेटायला. आणि ह्या आईच्या फ्रेंड आहेत केव्हापासनं, आमच्या जन्माच्या अगोदरपासनं, आणि अजूनही त्यांचं रिलेशन जसं आहे तसंच आहे. आणि त्यांनी बघा चिऊसाठी ह्या बांगड्या आणल्या आणि पिहूसाठी खेळायचा तो छोटा मोबाईल असतो ना तो घेऊन आल्यात. मी किती त्यांना रागवत राहते, नका न जो मावशी असं काही, पण त्या आणतच राहतात कुठे बाहेर गेलं की. आणि त्या दोघींची मैत्री किती वर्षापासून आम्ही पाहतो आहे, आहे तशीच आहे. म्हणजे अगदीच प्रत्येक गोष्ट घरातली असो बाहेरची असो की नात्यातली असो एकमेकींना सांगितल्याशिवाय त्या काहीच करत नाही. आणि इथे बघा पप्पांना फक्त एक फोन केला मी आली तर लगेच पप्पा पण आलेत ऑफिसमधनं. आणि त्यानंतर पप्पांसोबत पाच दहा मिनटं घालवलेत आणि लगेच माझा मोर्चा वडला तो गार्डनकडे.
तर मी आली की अशी चेक करतच राहते की नवीन प्लांट्स आणलेत का किंवा प्लांटची काय ग्रोथ आहे. तर इथे मला एक प्लांट असं दिसलंच, हे पण डमकेन आहे आणि यामध्ये ही छोटीशी कटिंग आईने लावलेली होती आणि छान ती आता ग्रो झालेली आहे आणि त्यामुळे मग मी ती लगेच घेतली. म्हटलं मला हे प्लांट हवं आहे, तर ही कटिंग घेतली. आणि सोबतच बघा मी तुम्हाला दाखवते, इथे छान कृष्ण कमळची वेल आहे आणि हा या सीझनमधला पहिलाच बार आलेला आहे, पहिलंच फूल आलेलं आहे याला आणि काही कड्या पण धरलेल्या आहेत. आणि आईची याने खूप हार्ड प्रुनिंग केली होती, त्यामुळे ते खूप छोटं आहे सध्या तर तो वेल, पण आता जसं जसा तो वाढेल तस तसं त्याला भरपूर फुलंही येतील. आणि त्यानंतर हे पेंडॅनसचे जे प्लांट आहे मी आईला अगदी छोटंसं दिलं होतं आणि याचं मदर प्लांट जे आहे ते माझ्याकडे आहे, तरी पण आईकडचं जे आहे त्याची ग्रोथ खूप जास्त झालेली आहे, कारण इथे ऊन त्याला व्यवस्थित मिळतं, मोकळी हवा ऊन सर्व व्यवस्थित असल्यामुळे त्याची ग्रोथ खूप लवकर झाली. आणि माझं जे प्लांट आहे ते अजूनही म्हणजे थोडंसं मोठं झालं पण तरी तितकीशी ग्रोथ नाही. आणि लगेच आम्ही निघालोत घरी जायला, कारण बराच वेळ झाला होता आणि आभाळ पण आलेलं होतंच आणि आमची गादीसुद्धा सिलेक्ट करायची राहिलेली होती, त्यामुळे मग छान एक दीड तासच वेळ घालवला फॅमिलीसोबत, तरी पण एकदम रिफ्रेश झाल्यासारखं वाटलं. आणि बघा इथे चिऊने कमीत कमी तीनदा तरी तिच्या आईला माझ्या पाया पडायला सांगितलं. तिला म्हणत होती दर्शन घे, तर ती नव्हती घेत, पण लगेच तिच्या आईला तू घे तू घे असं करत तिने तीनदा दर्शन घ्यायला लावलं. आणि आणि इथे ती माझ्या भावाला पण म्हणत होती तुम्ही पण दर्शन घ्या.
सो शेवटी मी आईचे दर्शन घेतलं आणि आम्ही निघालोत आणि सरळ आलोत विदर्भ म्हणून एक हँडलूम आहे अकोल्यामध्ये, तर तिथे. आणि इथे आम्ही आधी तर सर्व जे शोरूम आहे ते फिरून घेतलं, कारण छान छान कर्टन्स होते, छान छान बेडशीट, सोफा कवर खूप छान व्हरायटीजमध्ये इथं उपलब्ध आहेत. आणि त्यानंतर गादी सिलेक्ट करायची होती, तर त्यासाठी लागणारा जो तो इथे आम्ही सिलेक्ट केला आणि त्यानंतर कापड पण सिलेक्ट केलं.
होम असतो
आणि साईडला आम्हाला काही सोफाचे जे कापड असतात ना ते दिसले. तर माझ्या सोफ्याचा जो वरचा कापड आहे तो व्हाईट कलरमध्ये आहे आणि तो खूप जास्त मळतो, त्यामुळे त्यासाठी मी इथे कापड बघत होती. तर मी इथे कापड पण सिलेक्ट केला, भाव वगैरे सर्व सिलेक्ट केले. तरी पण आरोहीचे पप्पा म्हणाले आपण दिवाळीमध्ये बघू, सध्या बजेट नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे, पण छान कापड होते अगदी रिजनेबल प्राईजमध्ये. आणि या शॉपमध्ये सुद्धा आरोही सेल्स गर्ल बनलेली आहे आणि पिहू कस्टमर, आणि त्यांचं इथे दुकान दुकान खेळणं स्टार्ट झालं. आणि आमच्या कामात बिझी आणि ते इथे खेळण्यात बिझी होते.
आणि त्यानंतर आम्ही सरळ घरी आलोत आणि आम्ही मंदिरात गेलोत. हे आमच्या कॉलनीमधीलच श्रीराम मंदिर आहे आणि इथे विठोबा रुक्माईची सुद्धा स्थापना केलेली आहे. त्यामुळे आम्ही विठोबा रुक्माईचं दर्शन घेण्यासाठी इथे आलोत. तर बराच वेळ झालेला असल्यामुळे मंदिरसुद्धा बंद झालं होतं, तर आम्ही बाहेरनंच दर्शन घेतलं. आणि आज आषाढी एकादशीनिमित्त छान मंदिरामध्ये भजन वगैरे आयोजित केलेलं होतं आणि फराळाची पण व्यवस्था केलेली होती. छान प्रोग्राम झालेत. आई आल्या होत्या, पण आम्ही बाहेर गेल्यामुळे मग आम्ही येऊ शकलो नाही.
सो म्हटलं.
ठीक आहे, दर्शन तरी घेतलंच पाहिजे. त्यामुळे मग आम्ही रात्री मंदिरात आलो, पण गेट बंद झालं होतं, तर आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आणि निघालोत आता घरी यायला. सो चला फ्रेंड्स, आता व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.